अशी चटकदार आणि लुसलुशीत भेंडी खायची आहे. चला तर मग आज आपण बनवूया कापून मिरचीची भेंडी. तर सर्वात पहिल्यांदा भेंडी घ्यायची, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. नंतर अशी बारीक बारीक आकारामध्ये भेंडी सर्व भेंडी कापून घ्यायची. हे बघा, तुम्ही बघू शकता मी ह्या पद्धतीने भेंडी कापते, त्या तशी तुम्ही कापून घ्या. हे बघा, सर्व भेंडी या पद्धतीने कापून घ्यायची. हे बघा, मी सर्व भेंडी कापून घेतली. आता आपण मिरची कट करून घेऊया. अशी बारीक बारीक छोट्या आकारामध्ये मिरची कट करून घेऊया. तुम्ही बघू शकता मी सर्व मिरची कट करून घेते. त्याचबरोबर आपण लसूण सोलून तोही बारीक कट करून घेऊया. आता एक कढई गॅसवर ठेवू, गॅस चालू करू. सर्वात पहिल्यांदा कढई तापली की त्यामध्ये टाकूया तेल. तेल छान गरम झालं की त्यामध्ये टाकूयात मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये ॲड करूयात जिरं. जिरं टाकल्यानंतर, जिरं फुलल्यानंतर त्यामध्ये टाकूयात लसूण. लसूण फ्राय झाला की त्यामध्ये टाकूयात मिरची. कट केलेली मिरची टाकून घेऊ. मिरची छान परतून घ्यायची आहे. मिरची परतल्यानंतर त्यामध्ये टाकून घेऊया आपण कट केलेली भेंडी. हे बघा, तुम्ही बघू शकता सर्व भेंडी कढईमध्ये टाकून घेते. आता सर्व भेंडी परतून घेऊयात छान या पद्धतीनं. भेंडी परतल्यानंतर त्यामध्ये टाकूयात मीठ चवीनुसार. मीठ टाकल्यानंतर भेंडी पुन्हा तेलामध्ये परतून घ्यायची. हे बघा, आणि झाकण ठेवून दोन मिनटं कमी गॅसवर शिजू देऊया.
दोन मिनिटांनी भेंडी चेक करू आपली शिजली की नाही. तर हे बघा, तुम्ही बघू शकता खूप छान भेंडी शिजली आहे. अशा प्रकारे त्यावरतून थोडीशी कोथिंबीर टाकू आणि आपली लुसलुशीत भेंडी तयार. अशा प्रकारे थोडंसं हलवून घेऊ. आता भेंडी तयार. भेंडी मस्त एका डिशमध्ये सर्व करू. अशाच प्रकारे आपली कापून मिरचीची भेंडी तयार आहे. तुम्ही बघू शकता. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.